नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे बिडकर साडीवाला. मित्रांनो, अजून एक आपण सुंदरशी साडी घेऊन आलो आहोत आपल्या या चॅनलवरून. एकदम सिल्क सॉफ्ट फॅब्रिकमध्ये, एकदम फॅब्रिक नरम आहे आणि साडीला स्टोन आहेत. त्यानंतर एकदम सुंदरशी बॉर्डर आहे आणि साडी ही मागवण्याची पद्धत सांगतो मित्रांनो. जी साडी आवडती तिचा स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि जो स्क्रीनवर नंबर चालू आहे त्या नंबरवर फोटो टाकायचा मित्रांनो. आणि साडी एकदम छान होणार आहे बघा. साडीचा फॅब्रिक हे सिल्क आणि सिफॉन कपड्या असं चमकवाला कपडा आहे. आणि साडी आपण कलर पण सुंदर सुंदर आहेत मित्रांनो. याच्यामध्ये असा कलर छान छान आहेत. साडीला पूर्ण सिरोस्कीचं काम आहे मध्ये आणि उघडून पण बघणार आहेत मित्रांनो. व्हिडिओला पूर्ण बघा आणि साडीची लचक ही छान होणार आहे आणि एकदम फॅन्सी लुकमध्ये साडी येणार आहे मित्रांनो. प्रिंट आपण एक बघणारच आहोत, एकदम छान प्रिंट आहे साडीची मध्ये. आणि चॅनलवरून या मित्रांनो आपण मागू शकतात, एकदम भरोसेचं चॅनल आहे. आणि जशी आपण दुकानमध्ये हात लावून अनुभव घेऊन साडी खरेदी करतो तसाच कपडा येणार आहे मित्रांनो. कुठला ऑनलाईन फॅन्सी कपडा नाही. आणि आपण साडी उघडून बघू, एकदम छान साडी दिसणार आहे मित्रांनो. प्रिंट वाव, एकदम सुंदर प्रिंट आहे मित्रांनो साडीची. मध्ये सिरोस्कीची अशी लाईनिंग आलेली आहे आणि त्यानंतर काठाला पूर्ण आहे बघा, किती सुंदर साडी आहे. आणि असे साटींचे आडवे पट्टे पण आहेत. त्यानंतर असं मध्ये पानाचं डिझाईन आहे. एकदम छान लुक येणार आहे मित्रांनो या साडीमध्ये. आपण वापरल्यानंतर नक्की ऑर्डर करा मित्रांनो या साडीची. अशी साडी आपण इतरांना पण सांगाल आपल्या घरी साडी आल्यानंतर. साडीची लेंथ ही पूर्ण 6 कट राहणार आहे मित्रांनो. आणि लांबी उंची पण भरपूर आहे साडीला. आणि असा ब्लाऊज आहे, ब्लाऊजला पण अशी लेसला खडी आलेली आहे. कपडा पण सुंदर आहे.